रोड नाही बघा, रोडच्या त्या रोडच्या थोडा
ना
पाषाण पाषाण पाषाण.
अलीकडून तिकडे शेतात थोडं.
बर,
मुरमाड भागच नुसते तुमच्या ब- उडाला बंदरा हे काम आहे.
हां हां.
आणि तिकडे पण मग तसंच त्या भागाला
मुरमाड पुरा मुरमाडात आहे काही.
या भागात मुरमाडच आहे. आणि पुन्हा ह्या ह्या आंब्याच्या एका झोळातून
काळा
म्हणजे चाळीस टक्के भाग तुमचा मुरमाड नसला,
हा, मग त्या तिथून तिकडे शाळा येते.
मुरमाड आहे.
म्हणजे अस्सल काळीचा भाग आहे, अस्सल काळी चाळीस टक्के.
असेल चाळीस चाळीस टक्के आणि चाळीस टक्के भाग पूर्ण पाणी, वीस टक्के भाग
आणि नाही नाही त्या पाषाणापासून वाढवण्यापासून यायचं, वाढवण्याच्या शिव आता गृहीत धरायचं वाढवण्याच्या शिवपासून यायचं. पुढे वाढवण्याच्या नंतर तिकडे कुठला शिवार आहे?
वाढवण्याचं.
डांगेवाडी. डांगेवाडी. खेळला तर डोंगरच्या शिवाच्या.
अवघ्या दोन मिनिटांमध्ये कार्यक्रमास सुरुवात होत आहे, तेव्हा गावातील व्यक्तींना विनंती आहे की आपण स्टेजवरती विराजमान व्हावं. उत्तम विठ्ठल डावळे, बालाजी गंगाधर डावळे, संभाजी बाबूराव भालेमारे, नामदेव राघोबा सुरवसे, रामेश्वर अभंगराव पाटील, शिवाजी विठ्ठल भिसे, विश्वनाथ यंकोबा डावळे, तुकाराम गायकवाड या गावातील मान्यवरांना पुनश्च विनंती आहे, कृपया आपण खुर्चीवरती बसावं. कार्यक्रमासाठी लागलीच सुरुवात होत आहे.
गावामध्ये जी समिती आहे, पाणलोट समितीचे अध्यक्ष, सचिव, पाणलोट समितीचे इतर सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक आणि माझ्या भगिनी आणि बंधूंना, तुमच्या समोर हा कार्यक्रम आम्ही घेऊन आलेलो आहे, एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रम. मंडळींनो, मी आताच तुमच्यापैकी एका व्यक्तींना विचारलं की आपल्या गावाची लोकसंख्या किती आहे, तर मला असं लक्षात आलं की आपल्या गावाची लोकसंख्या आहे बाराशे, म्हणजे हजारपेक्षा जास्त. पण आज उपस्थिती किती आहे? काय होतं की कुठल्याही प्रकारचा शासकीय कार्यक्रम असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल की जो गाव विकासासाठी आलेला असतो, आमचं काय असतं की तो कार्यक्रम काय आहे समजून न घेता त्या कार्यक्रमावरती टीका टिप्पणी आम्ही करत असतो. जेव्हा कोणी एखादी व्यक्ती, शासन असेल किंवा कोणी असेल, स्वयंसेवी संस्था असतील आमच्यासारख्या, त्या संस्था जेव्हा तुम्हाला माहिती सांगण्यासाठी येतात तेव्हा आपली उपस्थिती किती असते आणि आमच्यापैकी किती लोकांची मानसिकता असते की कार्यक्रम जाणून घ्यायची. म्हणून आता उपस्थिती कमी आहे, पण माझी अशी अपेक्षा आहे की जे कोणी लोक घरी बसलेले आहेत, माझ्या भगिनी असतील, बंधू असतील, त्या लोकांना माझी विनंती आहे की प्लीज तुम्ही इथे समोर या, मंदिराच्या समोर या आणि कार्यक्रमाचा लाभ घ्या. आणि माझ्या बंधूंना विनंती आहे की जे लोक उभं राहून कार्यक्रम ऐकतायत, हा कार्यक्रम तीन तास चालणार आहे, तर प्लीज कृपया करून त्यांनी खाली बसून घ्यावं.
त्याच्यावर धरायचं, टच करायचं, टच टच करायचं.
ऐका हो ऐका, आज आपल्या गावामध्ये पाणलोट व्यवस्थापनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी सर्व गावकरी मंडळींनी ऐकायला या हो.
अरे सख्या, अरे आपल्या गावात काय ते गहू तांदूळ सुटलेत का काय रे?
काय रे तुक्या,
त्याची दौंडी आहे का काय हे?
अरे काय झोप लावतोस का काय रे? तुला दोन सुद्धा माहिती पडत नाही काय ते.
म्हणजे कशाची आहे दौंडी आहे?
पाणलोट व्यवस्थापन शेतीविषयक माहिती.
असं? अरे मागे ते काय काढलं होती की सरकारनं, आता ही काय पाणलोट काढले अजून हे?
हा, अरे शेतीविषयी माहिती देण्यासाठी आपल्या गावामध्ये मच्छिंद्र Gojame येणार आहेत आणि त्याबरोबरच शाहीर देवदास शिंदे हे पण संवादातून आणि गीतातून आपल्याला शेतीविषयक माहिती सांगणार आहेत.
हा हा
त्याच्याबद्दल दौंडी दिली होती गावात.
बरं असं आहे का? ह्याची दौंडी आहे का?
हा, थोड्या वेळात येणार आहेत.
कवा येणार आहे ते?
राम राम सखाराम तुकाराम.
राम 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 राम.
राम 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 राम.
बरं आहे ना?
बरं आहे की?
हो बरं,
बर बर बर. अरे काय गावात काय दौंडी वगैरे ऐकली का नाही?
ऐकली
ऐकली ऐकली
हा
ऐकली.
काय?
ऐकले. तर आज तुमच्या गावामध्ये वसुंधरा आणि यशदा या संस्थेच्या माध्यमातून आणि एकंदरीत ग्रामीण विकास लोकसंस्था अहमदपूर Machhindra Gojame साहेबांच्या संस्थेच्या पुढाकारानं वतीनं तर तुमच्या गावामध्ये आज जाणीव जागृती मेळावा अर्थात एकात्मिक पाणलोट व्यवस्थापनाचा सुंदर असा कार्यक्रम आहे.
हा बर हा बर.
खूप.
वसुंधरेचं देण उद्या जाईल र संपून, हे वसुंधरेचं देण उद्या जाईल र संपून. संपली झाडी संपला मानव, संपला तो जातो गाव. संपली झाडी संपला मानव, संपला तो जातो गाव. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा. झाड मागत नाही काही, सदा तुझ्याच सेवेत राही. झाड मागत नाही काही, सदा तुझ्याच सेवेत राही. फक्त पाच वर्ष झाड लहान असेपर्यंतच आपल्याला काळजी घ्यायची आहे. जनावरांपासून त्याचं संरक्षण व्हावं आणि एकंदरीत झाड वाळू नये म्हणून त्याला पाणी घालायचं फक्त लहान असेपर्यंत, आणि नंतर मोठेपणी असं झाड झाल्याच्या नंतर झाड मागत नाही काही, सदा तुझ्याच सेवेत राही.
तर त्याने आत्ता जे मागाशी असं म्हटलं की संपूर्ण जाईल हे वसुंधरेचं देणं, म्हणजे वसुंधरेकडं जे असलेलं देणं आहे, वसुंधरा म्हणजे पृथ्वी, पृथ्वीवर असलेलं जे काही देणगी आहे, पृथ्वीने आपल्याला दिलेली निसर्ग निसर्गाने मिळालेली देणगी आहे, ते संपूर्ण जाईल. आणि तशीच परिस्थिती आलेली आहे. म्हणजे आपले आजोबा पंजोबा आपल्यापैकी काही लोकांनी चर्चा केली असेल, त्यांच्याशी बोललेलं असेल तर आपल्याला असं लक्षात येतं की आज जितका झाड झाडुरा आपल्या जंगलात शेतामध्ये आहे, शिवारामध्ये आहे, त्याच्यापेक्षा जास्त होता आणि तो वर्षानुवर्षे कमी होत गेलेला आहे.
दुसरं की जमिनीची जी आज प्रत आहे अशीच प्रत पूर्वी नव्हती, ती कमी झालेली आहे. तिसरं की जे प्राणी आणि पशुपक्षी आपल्याला जंगलात आणि आपल्या परिसरामध्ये पाहायला मिळत होते ते पाहायला मिळत नाहीत. मग त्यांनी म्हटले कोकिळीचं गाणे ऐकायला मिळत नाही आपल्याला, आणि नदीचं वाहनं त्याचा झऱ्याचा आवाज पण आपल्याला ऐका ऐकायला मिळत नाही. खरं म्हणजे ती फार मोठी खंत व्यक्त केली त्यांनी. आणि हे जे काही आहे तर एकात्मिकचा त्यांनी फार सुंदर अर्थ त्या गाण्यातून सांगितलेला आहे. आता एकात्मिकचा अर्थ काय? या पाणलोटामध्ये असणारे हे जे संबंध घटक आहेत, माणूस, जनावर, जंगल, झाड, झुडूप, गवत, पाणी, माती, या सर्वांचं संवर्धन, या सर्वांचा विकास, या सर्वांचा विकास होऊ शकला तर तो एकात्मिक विकास होऊ शकतो. जर सर्वांचा विकास होणार नसेल तर ते खऱ्या अर्थानं पाणलोटाचा एकात्मिक विकास होत नाही. केवळ माती अडवणे, पाणी जिरवणे एवढ्याने विकास होत नाही. माती अडवण्याच्या सोबतच पाणी जिरलं पाहिजे, पाणी थांबलं पाहिजे, त्याच्यासोबतच झाडं लावली गेली पाहिजेत, झाडं वाढवली पाहिजेत, झाडाच्या सोबतच कुरणं वाढली पाहिजेत, कुरणं विकसित झाली पाहिजेत. जर गवत वाढलं तर जनावरांना खायला मिळेल, जास्तीत जास्त जनावरांना खायला मिळेल, जनावरांना खायला मिळेल तर दूध मिळेल, दूध मिळालं तर आमचं आरोग्य ठीक राहील. जर आमच्या शेतामध्ये कुरणं नसतील तर डॉक्टराचे बिलं वाढतील. बस बस.
गावात फेरफटका मारायला निघालं की सर्वप्रथम जाणवते गावातली स्वच्छता. दगड मातीनं बांधलेल्या साध्या सुध्या झोपडीवजा घरांमधूनही ही जाणीव जपलेली दिसते.
काय म्हणते? हा हा हा
घरांच्या परिसरामध्ये प्रयत्नपूर्वक वाढवलेली झाडं हे गावचं दुसरं वैशिष्ट्य.
कार्यक्रम.